का म्हणता बघा, हे इथं लाभार्थी इथं उभा आहेत.
नाही, हे लाभार्थी नाही, हे पण कर्मचारीचे. आपण पण कर्मचारीचे साहेब.
नाही, ते खुर्चीवर बसलेले नाहीत सध्या, ते खुर्चीवर
आपले I card कुठे आहे साहेब?
I card नाही सध्या, आज नाही I card.
बसलेले नाहीत त्याच्यामुळे नाही तुमच्याकडे.
हॅलो.
हां साहेब.
हा, यांच्याकडे आहे. मॅडमने काढलं पलीकडे झालं.
कोणतं गाव तुमचं सांगा मला.
मॅडमने काढले, जेवायलाच चालले त्या.
तुमचं आमच्याकडे येईल ना आता तुमचं आदित्य
दोन्ही अधिकाऱ्याकडे I card नाही.
नाही वैष्णव साहेब, I card कुठे
आहे ना?
हे वैष्णव साहेब
तुमची? लेखी बात.
पंचायत समिती.
साहेब, काय नाव आपलं?
राकेश त्रिवेदी.
राकेश त्रिवेदी.
त्रिवेदी.
सर, आपला पदभार कोणता आहे? माहिती पडली पाहिजे ना आम्हाला पण. I card कुठे आहे आपलं?
कनिष्ठ सहाय्यक लेखा.
हां,
कनिष्ठ सहाय्यक लेखा.
आपलं I card नाही, काय नाही.
I card बनवलं नाही मी अजून.
किती दिवस झाले जॉईनिंग होऊन?
2-3 वर्ष झाली.
2-3 वर्षापासून.
2-3 वर्षापासून I card नाही.
जिल्हा परिषदला.
आपले पंचायत समितीचे BDOचा यांचा कारभार आपण बघू शकता. साधा कर्मचाऱ्यांना 2-2 वर्ष I card देऊ शकले नाहीत आणि 2 वर्षात 2-3 BDO बदलून गेलेत.
ते आत्ताशी कळालं.
किती मोठी शोकांतिका आहे.
नाही ना, आमची बदली झालेली. आम्हाला ID card बनवायची आमचा जिल्हा परिषद आता.
I card जर कर्मचाऱ्याला देत नसेल इथले BDO तर गावकऱ्यातल्या घरकुलवाल्याला पैसे कधी देणार, विहिरीवाल्याला कधी पैसे देणार? ते शेडवाले तर गेलेच, म्हणून इथं लोकांना उपोषणाला बसावं लागतं. उद्या टॅक्समधून यांच्या पगारीतून आणि त्याच्यातूनच एक I card खरेदी करावं लागतं.
आंदोलन.
हे कदाचित अंबड पंचायत समितीला आठवण करून द्यावी असं वाटतं. आपण आता दुसऱ्या विभागात बघू. इकडं तर भेटलं नाही, अजून कोणाला भेटतंय का बघू.
आमच्याकडे हे आहे, आमच्याकडे काय झालं, बदली आमची आता प्रमोशन झाली.
आता इथून कडून आता आपण पंचायत समिती विभागामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी आलो आपण.
खिशात ठेवलेली
अधिकारी आहेत या ठिकाणी बसलेले, 2-3 गायब आहेत. आता नेमकं कुठे गेले मला काय सांगता येत नाही. ते मुवमेंट रजिस्टर कोणाला? मुवमेंट रजिस्टर
पोलीस
कोणाला?
कार्यालय पोलीस ठाण्यात माहित असेल आपल्याकडे तरी.
हरकत बर या खंडागळे साहेब या.
आपली आयडेंटिटी काढून ठेवा ना.
आहे आयडेंटिटी कार्ड.
मनोरेगा.
या इकडं मनरेगामध्ये 2 कर्मचारी दिसून येतात आपल्याला या ठिकाणी एक आणि त्या ठिकाणी.
बरं, ठीक आहे.
आता कर्मचारीच आहे का हे काय आपल्याला अजून सिद्ध होत नाही, कारण की दोघांच्याही गळ्यामध्ये I card दिसून येत नाही. आपल्याला I card पुरविले नाही असते ना असं आम्हाला वाटतं. काय म्हणतात राठोड साहेब?
वाजा रे वाजा, रोजगार हमी अर्ध्यात करून अर्ध्यात सगळे.
सामान्य जनता ही रोजगार हमीवर प्रश्न उपस्थित करू लागलेली आहे आणि ते बघू शकता तुम्ही नेमका अधिकारी कोण आहेत आणि कसं हे तर यावरून दिसून येत नाही.
हां, हॅलो. हॅलो.
आज आहे ना पंचायतमध्ये.
दोन्ही तिन्ही लोकांकडे I card नाही. BDO, panchayat समितीचे BDO यांना आमची विनंती राहील की त्यांनी I card उपलब्ध करून द्यायला पाहिजे. असे 2-3 वर्ष झाले I card नाही. त्याच्यामुळे इथं अधिकारी कोण, सर्वसामान्य कोण आणि दलाल कोण याच्यातून फरक स्पष्ट ओळखू येत नाही. त्यामुळे अधिकारी वर्गाला जर I card दिले तर संबंधित जे गोरगरीब आणि सर्वसामान्य जनता आहे ती सरळ सरळ अधिकाऱ्याकडे जाऊन आपले काम करून घेण्यासाठी त्यांना सोपं पडेल एक प्रकारे, की ते सिम्बॉल लगेच ओळखू येईल की हे अधिकारी आहे. आता आपण
करून आम्ही हे देतो तुम्हाला I card घेऊन देतो तुम्हाला.
या अधिकारी दिलं, तुमच्याकडे I card आहे घरी का? भेटलंच नाही का घरी? हां, बरं, यांना I card अजून काही भेटलं नाही. BDO panchayat समिती अंबड यांनी अजून एक नोंद घ्यावी. आणि विष्णू आहेत. आणि तुमचं I card कुठे?
I card विसरलो आज गडबडीत कामात मार्चेंटच्या तानामुळं.
बरं, मार्च एंडच्या तानामुळे यांचं I card विसरलेले आहेत.
सर, आपला परिचय?
माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ जालना जिल्हा अध्यक्ष, उद्याचा मराठवाडा. आणि आमचं एक स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे Prabha.marathi. आमचा ब्लॉगर आहे वास्तव मराठी.
कामाच्या
आणि सगळ्यात जास्त विहिरीचे कामं असू द्या या मिसाळ साहेबाकडे येतात.
पहिलेच भेट वाटते.
आणि गेल्या वर्षभरात किती विहिरीचे कामं झालेत, काय झालेत ते आपण व्हिडिओला यांना विचारणारच आहे. एका गटात किती विहिरी देण्याचा अधिकार नियम महाराष्ट्र शासनाने केलेला आहे आणि त्या नियमामध्ये बदल कधी केला आणि त्या अगोदर किती केले हे आपण सर्व बायोडाटा आपण निश्चितच घेऊ.
मग सर शाळा सोडली का तुम्ही?
आणि या ठिकाणी अधिकाऱ्यांना I card नसल्यामुळे खरंच खूप मोठा गोंधळ निर्माण झालेला आहे.
हा.
अधिकारी कोण, सर्वसामान्य कोण आणि इतर कोण याच्यात फरक करणे कठीण जात आहे. सगळे अधिकारी असेच आहेत, कोणाकडेच I card नाही. याच्यामध्ये सरळ सरळ BDOचा सगळ्यात मोठा रोल आहे की BDOचं या यंत्रणेवर लक्ष नाही आणि BDOच एक प्रकारे आपल्या कामात कुचराई करत आहे याच्यावरून दिसून येत.